ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कारण तो इतका वाईट माणूस आहे हे फक्त मलाच माहिती आहे. कारण प्रशासनात काम करताना तो कशा पद्धतीचं काम करतो याची जाणीव मला आहे. मी पदव्युत्तर विभाग सुरू केला कॉलेजमध्ये, तीन तीन विषय मी जादाचे शिकवले, त्याचं दर वर्षाला एक लाखाचं मानधन अध्यक्ष झाल्यापासून तीस वर्ष मला दिलं नाही, म्हणजे तीस लाख रुपये दिले नाही. मी सेवानिवृत्तीच्या वेळेला मला त्याने बोलवलं आणि म्हणाले चार लाख रुपये डोनेशन द्या. मी म्हणालो साहेब चाळीस पन्नास लाख रुपये मीच तुमच्याकडे मागायचा विचार करतोय आणि तुम्ही मला पुन्हा पैसे मागताय सेवा एवढं करून मी. ते म्हणाले ते आता बंद करा तसं. मी म्हणालो ठीक आहे. कर्मचाऱ्यांच्या विरोधात कटकारस्थानाने खोटं रेकॉर्ड करणं आणि त्यांना वेठीस धरून त्यांच्याकडून पैसे काढून घेणं. तुम्हाला आणखी तांदूळ विकायला सांगायचा, तांदूळाची गाडी भरली की आडवे नळावर पोरं पाठवायची, पकडायचं आणि त्या शिक्षिकेला म्हणायचं, मुख्याध्यापिकेला म्हणायचं की अहो पोलीस स्टेशनला तुम्हाला अटक होऊ नये म्हणून मी दहा लाख रुपये दिले, आणा दहा लाख रुपये, दहा लाख रुपये काढून घ्यायचे. गंमत. गेली सात वर्ष मी शिवाजी वरिष्ठ महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून काम केलेलं आहे. एवढीच ओळख पुरेशी नाही. खरं तर मला या सगळ्यांचे फोन आल्यानंतर शेवटच्या तासापर्यंत मी सभागृहात यावं की नाही अशी माझी द्विधावस्था होती, कारण तो इतका वाईट माणूस आहे हे फक्त मलाच माहिती आहे. कारण प्रशासनात काम करताना तो कशा पद्धतीचं काम करतो याची जाणीव मला आहे. शरदचंद्र पवार संकुलाची एक खोली होती, एवढं मोठं संकुल उभा करण्याचं मी जनरल सेक्रेटरी म्हणून तिथे काम केलं, इमाने इतबारे त्याच्या कामात. शरद नागरी सहकारी बँकेचं आरबीआयच्या परवानगीपासून रजिस्ट्रेशन करेपर्यंत शरद बँक मी उभी केली. शरद शा शिवाजी शाळेमध्ये प्राध्यापक रिसर्च सेंटर इथपासून ते संपूर्ण महाविद्यालय उभं करण्यामध्ये मी मोलाची कामगिरी बजावलेली आहे. त्यांच्या घरादारातले सगळे प्रश्न सोडवण्यापर्यंत मी काम केलेलं आहे. पण मी गेल्या वर्षी सेवानिवृत्त झालो. एकोणीसशे एकोणनव्वदला मी अर्धवेळ म्हणून कामाला लागलो. मी सगळ्या शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून एक दोनच मिनिटात वस्तुस्थिती आपल्यापुढे मांडतो. एकोणनव्वदला मी नोकरीला आलो, पुढे माझा प्रवास सुरू झाला. नव्वदला माझ्या वाणिज्य शाखे विभागाला अनुदान आलं नाही.
आमचे बबनराव शिंदे आमदार होते, मी त्यांचा प्रचार प्रमुख होतो माढा तालुक्याचा. आणि दादांना मी एकच म्हटलं की माझ्या याला अनुदान आलं नाही. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी त्यांच्याकडे मला घेऊन गेले आणि वाणिज्य शाखेला खास बाब म्हणून मी जाऊन अनुदान आणलं आणि मग शिवाजी हायस्कूल कॉलेजमधलं वाणिज्य शाखा ही अनुदानित झाली. त्यावेळी ते अध्यक्ष झाले आणि मला म्हणाले की तुमचा प्रवास खर्च वगैरे सगळं मी देतो, तुम्ही द्या. मी केला, सात आठ लाख रुपये त्या काळात खर्च झाले, एक रुपया पण दिला नाही. पुढे मी पदव्युत्तर विभाग सुरू केला कॉलेजमध्ये, तीन तीन विषय मी जादाचे शिकवले, त्याचं दर वर्षाला एक लाखाचं मानधन अध्यक्ष झाल्यापासून तीस वर्ष मला दिलं नाही, म्हणजे तीस लाख रुपये दिले नाही. मी प्राचार्य झाल्यानंतर माझं ऑफिस कॉर्पोरेट ऑफिससारखं रिन्युएशन केलं, ते माझ्याच खुर्चीवर येऊन बसायला लागले, प्राचार्याच्याच खुर्चीवर अध्यक्ष येऊन बसायला लागले. रिन्युएशन केल्यामुळे चांगलं दिसायला लागलं. दहा बारा लाख रुपये माझ्या खिशातनं खर्च केले, देतो म्हणाले, रुपया दिला नाही. सेवानिवृत्तीच्या वेळेला मला त्यांनी बोलवलं आणि म्हणाले चार लाख रुपये डोनेशन द्या. मी म्हणालो साहेब चाळीस पन्नास लाख रुपये मीच तुमच्याकडे मागायचा विचार करतोय आणि तुम्ही मला पुन्हा पैसे मागताय, सेवा एवढं करून मी. ते म्हणाले ते आता बंद करा तसलं. मी म्हणालो ठीक आहे, माझं कुठलं काय अडवू नका, मी देतो. त्यांनी माझे आता पंचवीस तीस लाख रुपये अडवून ठेवलेत, गेली एक वर्ष झालं मला दिलेले नाही. आणि रिटायरमेंट नंतर एक वर्षानंतर मला चार पत्र दिलेली आहेत. जे केले नाही ते गुन्हे सगळे कर्मचाऱ्यांना समोर बसून ड्राफ्टिंग करून माझ्या विरोधात लिहून घ्यायचं आणि ते पत्रात घालून मला पत्र द्यायचं. अठरा अठरा वीस वीस मुद्द्याचे सगळे पत्र दिले, त्यातला एकच मुद्दा सांगतो म्हणजे तो किती खोटारडा माणूस आहे हे तुम्हाला कळेल. इथं दिलीप भाऊ बसलेले आहेत. मला एके दिवशी मी सेवानिवृत्त झाल्यानंतर दोन तीन महिन्यापूर्वी मला बोलावून घेतलं. मी मराठा मंदिरला गेलो आणि असे माणूस कुणी गेलं का काय असं बसलेले होते आणि मी नमस्कार वगैरे केला, कारण माझ्या संस्कृतीत तो भाग होता. आणि थोडा वेळ गप्प बसून म्हणाले, झालं की संस्थेचं दप्तर जप्त करून नेलं, नेलं जप्त करून. मी म्हणलं का हो साहेब काय झालं, कशामुळे झालं? झालं म्हणले काय तुम्हाला सांगायचं, नेलं की सगळं, संस्था आता मातीत जाते म्हणले सगळं. म्हणलं झालंय तरी काय सांगा. म्हणले तुमचे सावंत साहेब मित्र आहेत. मी म्हटलं हो आहे. शिवाजी सावंत मित्र आहेत, हो आहे. जगजीर आहे, मी तो कार्यक्रमाला घेऊन आलो होतो. म्हणले तुम्ही संस्थेच्या विरोधात चौकशी करावी म्हणून दिलीप कोल्हेंना हाताशी धरून तानाजी सावंतच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि संस्थेची चौकशी लागली. म्हणलं हे मला आताच कळलं. आता दिलीप भाऊंना मी आजपर्यंत कुठल्याच कामासाठी भेटलो नाही, हा साक्षात पुरावा इथं आहे. आणि काय तक्रार आहे हे सुद्धा मला माहिती नाही. म्हणजे कर्मचाऱ्यांच्या विरोधात कटकारस्थानाने खोटं रेकॉर्ड करणं आणि त्यांना वेठीस धरून त्यांच्याकडून पैसे काढून घेणं. तुम्हाला आणखी एक सांगतो, आमच्यातला एकही प्रमुख, कुणाचंही नाव सांगा, जो आनंदानं गेला नाही आणि पुन्हा कधीच शाळेत गेला नाही.
तांदूळ विकायला सांगायचा, तांदूळाची गाडी भरली की आडव्या नळावर पोरं पाठवायची, पकडायचं आणि त्या शिक्षिकेला म्हणायचं, मुख्याध्यापिकेला म्हणायचं की अहो पोलीस स्टेशनला तुम्हाला अटक होऊ नये म्हणून मी दहा लाख रुपये दिले, आणा दहा लाख रुपये. दहा लाख रुपये काढून घ्यायचे. गंमत सांगतो तुम्हाला. एका मुख्याध्यापिका आहे आमच्या शरद संकुलातली, तिच्याकडनं पंचवीस लाख रुपये घेतले. तुम्हाला गंमत सांगतो, म्हणजे अन्याय मराठ्यांचीच आहे ना, मराठ्यांचीच ही लेकरं आहेत, गोरगरिबांचीच लेकरं आहेत, ज्यांनी आपलं कुटुंब आपलं घर उभं करण्याचा प्रयत्न केला. त्या बाईला सांगितलं, तिने काय केलं, आपल्या शाळेत सगळी भावाची मुलं इकडची मुलं शाळेत आणली, शाळा चांगली चालायला लागली, चांगली उभी राहिली म्हणून आणली. मग दर आठवड्याला तांदूळ जातो, तो पण भावाला सांगितलं, भाऊ रिक्षा ड्रायव्हर, आणि त्यांनी सांगितले की तांदूळ हा आहे, हा राहू दे, एकदमच घेऊन जा. आणि एकदम घेऊन जाताना रिक्षा भरलेला त्या शिपायाने त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं आणि त्यांना पाठवून दिलं. पाठवल्या पाठवल्या त्या बाईला बोलवलं, म्हणले दहा लाख रुपये पोलीस स्टेशनला दिले, तुझं आणि माझं नाव येऊ नये, मला अटक होऊ नये म्हणून. त्या रिक्षा ड्रायव्हरला माहिती नाही, त्याची जप्ती नाही, त्याचा पंचनामा नाही. आणि ते म्हणाले उद्या तुमची चौकशी, आणि बोलवलं आणि म्हणले काढा हिशोब तुमचा. मग आता बेंच घेतले, एकच उदाहरण सांगतो, बेंच घेतले पंचवीस, याचा एवढा खर्च मला मान्य नाही, अमान्य लिस्टमध्ये लिहा. अहो टाकी घेतली शाळेला, मला मान्य नाही, साहेब तरी मला मान्य नाही, अमान्य लिस्टमध्ये लिहा. आणि अशी करून पंचवीस लाखाची बेरीज काढली, शरद बँकेतनं कर्ज दिलं आणि ते पैसे घेतले आणि नातीचं लग्न केलं आणि शरद पवारांना बोलवलं. मी त्या संस्थेचा जनरल सेक्रेटरी. अशी किती उदाहरणं तुम्हाला सांगावी, खूप उदाहरणं अशी आहेत त्यांच्या अत्याचाराची, अन्यायाची. आपल्याला एकच सांगतो आहे, मराठा समाजातल्या लोकांनी उभी केलेली ही संस्था आज दहशतीखाली आहे. सगळे शिक्षक आहेत, सगळ्या संस्थेमध्ये अनागोंदी कारभार चालू आहे. शरदचंद्र पवार संकुलामध्ये मी स्वतः चार ते पाच कोटी रुपये डोनेशन म्हणून त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. ते खात्यावर तारखेनिशी जमा केलेल्या तारखा माझ्याकडे आहेत. काढले पैसे कसे मला माहीत नाही, त्याचा ठराव पण नाही, पण जमा मात्र केले. आज त्याच्यात दहा पट मोठी संस्था आहे, इथं किती कोटी उभे राहिले असते. मगर सर म्हणाले किंवा डी एम म्हणाले की हा पैसा उभा राहतो पण कसा काढून घ्यायचा हे त्यांना माहिती आहे. मराठा मंदिरची खरेदी करताना मी स्वतः गावड्यांच्या बरोबर तिथं होतो, खरेदी करताना मी पळत होतो. गावडे म्हणाले हे कोण आहेत? ते म्हणाले आमचे प्राध्यापक आहेत, त्यांच्यामुळे हे काम होतंय. म्हणाले दहा मिनिटं वेळ दिला होता. त्यांना माझ्यासमोर सांगितलं की समाजभूषण बाबासाहेब गावडे हे नाव कायमस्वरूपी असेल. आणि तुम्हाला गंमत सांगतो, आता जाऊन बघा तुम्ही, मनोहर सपाटे सांस्कृतिक भवन त्यांनी केलंय की ह्या कानाचं त्या कानालाही कळू दिलं नाही. त्यांचाही विश्वासघात केलाय आणि समाजाचाही विश्वासघात त्यांनी केलाय. आणि म्हणून ही जी घटना घडते आहे तुमच्या मनामध्ये सगळी उद्विग्नता आहे, तुमच्या मनामध्ये संमिश्र भावना आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे ही पण भावना आहे. आतापर्यंत ही त्यांच्यावरची झालेली महिलेची तिसरी केस आहे जी कायद्यामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता काय केलं पाहिजे, कारण बोलायला भरपूर आहे. मी संस्थेची घटना पण घेऊन आलो, मी सभासदांनी यादी पण घेऊन आलो, मी कुणाकडे तरी देतो. आता थोडं कन्स्ट्रक्टिव्ह बांधणी करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला सांगतो त्यांना अध्यक्ष करण्यामध्ये मी पण दोषी आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही शिक्षक कसं काय शक्य आहे? ज्या वेळेला आमच्यावर अन्याय होत होता त्यावेळेला आम्ही नोकरीतनं बाहेर जातो की काय अशी अवस्था होती, त्यावेळेला हे संस्थेत आले होते आणि हे महापौर होते. त्यावेळेला तिकडच्या महापालिकेच्या कुठल्या तरी सभागृहात त्यांनी समाजाची ठोकळताईंच्या त्यांच्या गटाची सगळी बैठक बोलवली आणि ते म्हणाले फार अन्याय होतोय, सगळ्या शिक्षकांवर अन्याय होतोय, आपण निवडणूक लढवली पाहिजे. आणि आम्ही भेटायला गेल्यावर सांगितलं होतं की तुम्ही त्या मीटिंगला या आणि मला आज जसं भाषण करायला सांगितलं तसं बोला, तुमच्या गोष्टी मांडा. त्यावेळेला मी म्हणालो ठीक आहे, आम्हाला जायला उशीर झाला आणि त्यांची बैठक मोडली. ते म्हणाले की आपल्याकडे माणसंच नाही तर कशाला निवडणूक लढत, सगळे बाहेर निघाले. तेवढ्यात आम्ही पोहोचलो, म्हणले बसा बसा बसा, शिक्षक सगळे आले आणि माझं भाषण झालं. आणि निर्मलाताई ठोकळ आणि त्या म्हणाल्या जर असा एवढा अन्याय होत असेल तर आपण लढूया, काय होईल ते होईल. आणि तिथून निवडणूक पहिली लागली आणि त्याच्यामध्ये ते अध्यक्ष कसे झाले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझं असं म्हणणं आहे, घटनेचा अभ्यास जर आपण केला तर त्याच्यामध्ये सदस्यत्व रद्द करण्याचा एक मुद्दा आहे जो अतिशय गांभीर्यानं आहे, तुम्ही सगळ्यांनी गांभीर्यानं घ्यावं अशी माझी विनंती आहे. काय मुद्दा आहे? जर अध्यक्षांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी किंवा सभासदांनी अनैतिक कृत्य केलं असेल, समाजाला मान खाली घालवणारं कृत्य केलं असेल किंवा शाळेमध्ये शिक्षक विद्यार्थी यांच्याशी गैरवर्तन केलं असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द केलं जाईल. हे घटनेतली तरतूद आहे. आणि म्हणून बाकीचा फापट पसारा न घेता अध्यक्षपदावरूनच काय त्याचं सदस्यत्व सुद्धा या घटनेच्या कलमान्वये रद्द करू शकतो. कारण मी संस्थेचा सभासद आहे, मगर संस्थेचे सभासद आहेत. चार दिवस झाला आम्हाला एक दोनच पत्र चालू आहेत, तुमचं सदस्यत्व का रद्द करू नये, तुम्ही पैसे दिले नाहीत सदस्यत्व का रद्द करू नये. आता पैसे देणं, कर्मचाऱ्याला वेठीस धरून देणं, त्याचं खोटं रेकॉर्ड करून देणं, त्याला बदनाम करून देणं, अहो जाहीर संकुलाच्या पुढे सुद्धा एखाद्याची इज्जत काढायला ते घाबरत नाही. महिला आहेत, वाटेल ते आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. आणि म्हणून अनायसे या प्रवृत्तीला तसं सहजासहजी बाहेर काढणं सोपं नाही, पण अनायसे एक संधी चालून आलेली आहे.
या संधीचं सोनं करायचं असेल तर घटनेचा अभ्यास करा. घटना मी तुम्हाला देतो. घटनेमधलं कलम आहे की हे अनैतिक कृत्य आहे, त्याच्या आधारे चॅरिटी कमिशनरला अर्ज द्या, त्याच्या आधारे त्यांच्या संचालक मंडळाला अर्ज द्या, अध्यक्ष पदावरून काढून टाका. कारण आज भयभीत झालेला शिक्षक, गंमत सांगतो, नोकरीला लागताना चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये डोनेशन आहे, मध्ये यांच्या वाढदिवसाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, शरद पवारांच्या वाढदिवसाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, सगळे कॉन्ट्रीब्युशन वर्षानुवर्ष आहेत. आता बाकीच्यांचं सुद्धा त्यांच्या मागच्या पिढीचं सुद्धा फोटो द्यायला आता कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागतं दोन्ही संस्थांना. गणपतीची वर्गणी आणि त्यांच्या मंडळाच्या पावत्या अंगावर फेकून देतात. म्हणजे कर्मचाऱ्यांनी अन्याय सहन करायचा किती? तुमचे सगळ्यांचे बांधव आहेत ना, ते आपल्या समाजाचे आहेत ना, जे तळागाळात आलेले आहेत. मी पण एका शेतकऱ्याचा गरीब कुटुंबातला मुलगा, खेड्यात आलेला मुलगा, दयानंद कॉलेजमध्ये शिकलेला, मी आज एवढं उभं करू शकलो, मी एवढं योगदान दिलं असताना माझ्या मागं आता सहा सात पत्र देऊन विनाकारण फोटो रेकॉर्ड करून मागं लागलाय. माझ्यासारखे सगळेच आहेत. विद्यार्थी गोळा करायचे, त्यांचे पैसे भरायचे, त्याच्यानंतर गाडीचं भाडं द्यायचं, हातातच काही येत नाही. बाकीचे हप्ते कर्जाला जातात. त्या शिक्षकांनी शिकवायचं काय, काम करायचं काय, कशा पद्धतीने करायचं, ही मनमानी का? हे सगळे दिलेले पैसे तुम्ही मराठा मंदिरचं स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी करा. किती वर्ष झालं काम चालू आहे मराठा मंदिरचं? मराठा मंदिरचं पंचवीस वर्षापेक्षा जास्त काम चालू आहे. मग पंचवीस वर्षामध्ये किती पैसा खर्च झाला आणि संस्थेतनं किती खर्च केला याचं ऑडिट करता येतं, त्याला स्ट्रक्चरल ऑडिट म्हणतात. आणि जर प्रत्यक्ष खर्चापेक्षा दहा पट जर पैसे तिकडे संस्थेतनं गेले नसतील तर मी म्हणेल ते द्यायला तयार आहे. एखाद्या संचालकाने जर प्रश्न विचारला, त्यांची ऑडिटची पद्धत सांगतो, एक कोटीचा हिशोब आणायचा एका वर्षातला आणि तो सगळ्यांपुढे ठेवायचा, कागदावर लिहून आणायचा, आणि तुम्हाला जर काही दप्तर बघायचं असेल तर फलाण्याकडे ठेवलंय, आठ दिवसाची मुदत देतो. त्यांनी कधीही सभागृहात किंवा मीटिंगमध्ये दप्तर आणलं नाही. एका संचालकाने प्रश्न विचारला, हे आतापर्यंतचा खर्च आहे का एका वर्षाचा आहे एक कोटी? त्याला आठ दिवस असं सुधरू देत नव्हते, त्याच्या मागे टपून होते बिचारे, ते वारले सुद्धा. म्हणजे एवढी दहशत. आणि एकाही संचालकाने तोंडात ब्र काढलाय का, एखाद्या गोष्टीला विरोध केलाय का? वास्तविक आता नामकरण करायला जनरल सभेची परवानगी लागते, त्यांनी कुठं परवानगीच घेतली नाही, नावच बदलून टाकलं, कोण काय माझं वाकडं करू शकत नाही. म्हणून समाजाची संस्था, एक एक रुपया गोळा करून केलेली संस्था, जी महामानवांची नावं आम्ही घेतो त्या संस्थेतल्या, ज्यांचे फोटो मी स्वतः प्राचार्य असताना त्यांनी कधीही फोटो लावले नाहीत. संस्थापकाचे सगळेच्या सगळे सातच्या सात फोटो मी स्वतः माझ्या कार्यालयामध्ये लावले, कारण त्यांचं योगदान आहे, त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्यांचं योगदान लक्षात घेता आपल्या मराठा समाजातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी हा नुसता एवढ्या प्रश्नापुरतं बघू नये.
तर या संस्था संस्थेमध्ये चाललेला अनागोंदी कारभार, शिक्षकांवर असलेली दहशत आणि हे सगळं बेकायदेशीर कृत्य जे आहे यालाही वाचा फोडणं गरजेचं आहे.
हॅलो आलेले मी मीटिंगमध्ये मीटिंगमध्ये आहे. हा, मीटिंग झाली की येतो लगेच.
यासाठी त्याला बाहेर काढायचं असेल तर घटनेचं कलम आपल्याला रेफर करावं लागेल आणि आपण ते कराल, कारण आपल्या मनामध्ये खूप भावना आहेत, त्यापेक्षा तीव्र भावना माझ्याही आहेत. आता या प्रसंगानंतर उद्या माझं काय होईल याची पर्वा मला नाही, कारण मी चळवळीत केले काम केलेलं माहिती आहे, माऊलींना माहिती आहे, त्यामुळं मी घाबरणाऱ्यापैकी नाही. पण इतकं खोटं नाटं सगळं रचून की आता त्या माणसानं पातळ काळजात असेल तर आत्महत्याच करावी, एवढे खोटे रिपोर्ट, एवढं सगळं. त्यामुळं ह्या माझ्या भावना या माझ्या सगळ्या शिक्षकांच्या, दोन्ही संकुलात संकुलातील शिक्षकांच्या आहेत. याविषयी त्यांचे खूप काही सांगण्यासारखं आहे, खूप काही बोलण्यासारखं आहे आणि तुम्ही म्हणाल पुरावे माझ्याकडे आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं काम करून पहिल्यांदा तिथून बाजूला काढावं, कारण संस्था खरंच, शाळा खरंच डबघाईला आली. ती संस्था कागदोपत्री चालते. किती मुलं आहेत वर्गात जाऊन बघा. मी छत्तीस C C T V कॅमेरे बसवले, वर्गात काय शिक्षक शिकवतो ते सुद्धा कळत आहे. चार पाच चार पाच मुलं त्या वर्गात असतात, दाखवताना मात्र सगळी मुलं दाखवली जातात. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून संस्था वाचवायची असेल, शाळा वाचवायची असेल आणि तुम्ही सगळे माजी विद्यार्थी आहात, त्या शाळेचा अभिमान हा तसाच ठेवायचा असेल तर मला वाटतं आपण पेटून उठलं पाहिजे. त्या माणसाच्या विरोधात नाही, त्याच्या प्रवृत्तीच्या विरोधात, त्या करीत असलेल्या कृत्याच्या विरोधात, आणि तेही घटनेला धरून करावं.